काय झालं, असं का बसला तर? काय होतंय?
काय सांगायचं, सगळ्या अडचणी झाल्या दुनियाच्या. काय काम नाही, धंदा नाही, काय नाही. तीन तीन पोरं आहेत, सांभाळायचं कसं? त्याच्यामुळे चिंताग्रस्त पडलोय.
एवढं कशाला टेन्शन घेता, मी आहे ना. आपण दोघं मिळून काम करू, पोरांना सांभाळू. एवढं कशाला टेन्शन घेता?
आता काय सांगायचं, लय टेन्शन आहे. पोरांचं शिक्षण आलं, त्यांना कपडे आले, वह्या आल्या, पुस्तक आलं, सगळंच आलंय. आता करायचं काय? शाळा तर भरायची वेळ आलेली आहे. पोरगी म्हणती पप्पा हे आणा, ते आणा, ते आणा, आणि आलेल्या पैशातून सगळं काय जमतच नाही. त्याच्यामुळे लय टेन्शन आहे. कर्ज पण डोक्याला लय झाले माझ्या, काय करावं नाही.
उठा, ती मांजर लागली पडायला तिकडं.
आ? काय झालं, काय कसं काय करायचं, मला काय प्रश्न पडलाय सगळा. डोळ्यासमोर नुसता अंधार अंधार येऊ लागलाय, अंधार झालाय डोळ्यासमोर. प्रकाश दे मला, तू प्रकाश दे.
थांबा, बल्ब लावते इथं एक आणून.
आता बल्ब नाही तर पैशाची गरज आहे. काय करायचं, लय टेन्शन आहे. मुलांना जगवायचं कसं हाच प्रश्न पडलेला आहे. मोठा तसा, ते छोटं तसं, सगळं तसं, आणि कमवणारा फक्त एकटाच मी. सगळा लोड आला आहे माझ्यावरती.
चला ना मग, मी पण येते तुमच्या सोबत काम करू लागायला. आपण दोघं मिळून काम करू.
अरे तुला जमणार नाही ते, काय होणार नाही.
जमत मला, का नाही जमत?
तू काय काळजी करू नको. तू फक्त वेळेवर सकाळी उठत जा, डबा करून देत जा.
हा. हा.
मी माझा मी कामाला जातो आणि मग बघू मग काय करायचं ते.
बरं बरं.
आ तर सगळं सुख सुविधा सगळ्या तुम्हाला पोच करतो मी. बघू जे नशिबात आहे ते बघू, काय करायचे ते आहे.
बरं बरं. आता कामाला चाललात काय?
आता मी कामाला चाललेलो आहे. पोरांकडे लक्ष दे, त्यांच्यावर काळजी घे.
आता काय करा, आता काय करा, डबा घेऊन जावा तुम्ही. दोन चपात्या शिल्लक राहिल्यात फक्त, डबा घेऊन जावा.
नको नको, पोरांना राहून दे, मी उपाशी मरतो. खात नाही काय काय नाही. पोरांना ते चतकोर चतकोर दे, पोरांना दे, तू पण खा. माझं बघतो मी काहीतरी वडापाव खातो, आता काही भेटेन ते खातो, पण पोरांना व्यवस्थित राहिलं पाहिजे आहे. त्यामध्ये भागवून घे. आणि आपण पुन्हा मी संध्याकाळी आल्यावर कामाला येताना काहीतरी तुम्हाला आणतो खाण्यासाठी. आता सध्याला काय आणत नाही, कारण सध्याला तुम्हीच ते आहे ते खावा. मी तिकडे बघतो माझं काय करायचं ते काय नाही.
हम्म.
हा, मग जातो मी. काळजी आहे पोरांची. आणि बघू उद्या संध्याकाळी आल्यानंतर बघू मग काय करायचं ते. हा, ठीक आहे, बाय.
चालतंय. Bye bye.
भेटू उद्या.
उद्या.